गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आता दे पाचशे, मला नको सांगू.
तर आज आलेलो आहे मामाच्या घरी गणपतीसाठी आणि माझा भाऊ आहे, अजून त्याची तयारी नाही. मी एक तासामध्ये तयारी करून आलोय आणि
अय्या अय्या जायचं ना.
स्टाईल असे दाखव, कळलं का? ते साईडचं दाखव.
ती मोठी आहे.
डायरेक्ट कापलंस केस?
तिकडं
टी शर्ट कोण दिली तुला चिंतामणीची?
चिंतामणीची.
भारी आहे. बोल गणपती बाप्पा मोरया बोल.
तो कॉलेजला आहे, कॉलेजला नाही कामाला.
कॉल. तू बोल गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मग आज काय खुश आहेस का नाही आज?
हा.
तुला आवडते का गणपती असल्यावर? पाय पर
हाय.
पाया पर पाया. हम्म.
जय देवी जय देवी महिषासुरवर्णी सुरवरी विश्ववर्धे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निर्दाशा.
त्याला वाटत व्हिडिओ.
बाबा ये तो एडिट कर ना काय थोडं.
आता भाऊ आमचे नारळ फोडत आहेत. आम्हाला म्हणजे पाणी प्यायची खूप तडप लागलेली आहे.
पाणी नाही, माझी व्हिडिओ गेली, तुझा पाणी काढीन खरा.
हो, नारळ नारळाला पाणी. दादा भडकलेला आहे. मांजरांना खाऊ द्या आपल्या मांजरांना पाच दिवस खाऊ नये.
पाणी काढलं नाही ना तुझं नाव बोलले.
फुटते का नाही खपला वाडी एवढाच.
बघा मामा, नितीन मामा माझे बघा किती देवाची बघा नितीन मामा आमचे, बघा नितीन मामा आमचे किती देवाची भक्ती करतात.
तीन भाऊ चाललेलो आजीकडे पैसे मागायला. आजी पैसे द्या आम्हाला.
आजीचे पैसे उपारले नसेल.
दे पाचशे रुपये. बाबू तुझं नाव काय?
ती बोलतोय बोलतो बरं वाटत.
तुझं नाव सांग.
काय तुझं नाव काय आहे?
तुझं नाव काय? नाव सांग. बोलायला आजी नाही राताली आणलीत. कधीला रातालीच खावायला देशील पाच दिवस. मॅटर दिला आम्हाला पैसे दिले आहेत पण दादाला दिले नाही. आता बघू की काय होते. आता आजीशी भांडणं करणार आहे तो. तेव्हा तयारीतच आहे. माणसं जातील तेव्हा.
आता दे पाचशे, मला नको सांगू. काय व्हिडिओ काय नको.